नमस्कार मित्रांनो, अंड्याचं कालवण करायला लागले बघ.
हे हे सुक आहे का?
तर कशाला पातळ करते?
पातळ करायचं, पातळ कोथिंबीर ही घालून चांगलं रगील झार झालं पाहिजे.
भाजलं पाहिजे चांगलं कडा. दमवलं मात्र.
मासर कशाला दमवती?
टोपलं कसं उडकताय बा आले की तुम्ही?
टोपड्यात चपात्या कशा काही? आता अंड्याच कालवण म्हटल्यानंतर गरम गरम भाकर कर घेत.
एका भाकरीत तुमचं भागल का?
होय होय.
एका भाकरीत पोट भरतंय का? वाव. प्रसाद खायचा नाही. ती अंड केलंय, तू अंड थोडं थोडं खाणार, त्यामुळे आता प्रसाद खायचा नाही, कळलं का? उद्या खायचा. हा, गोड गोड तुला.
मग ही पण गोडच आहे बघ, कसला एक नंबर आहे. हो घे.
उद्या तुला देते गोड गोड.
अगं हे टमाटा टाकाय नव्हती वाईस मी.
टमाट नाही चिरलं.
अगं टमाट मुलकाची येते की.
अहो पण आणलं नाही बा.
टमाट टाकला असतं पाणी मधून सगळं मला लय भारी झालं असतं. पण टमाट टाकायचं म्हटलं तर तुला जमत नाही.
नाही नाही, मला काय चिराय येतंय का काय?
नाही नाही, काय
शिमडी पोरगी आहे मी, मला चिराय येतंय.
बापाला भुका लागली वाटतं. पाडा.
पाडा. मला नेटच नाही तर पाडा खाली.
बघू पोट कसं आहे. बाप पडला बघा मसर हाणताना.
बघू कुठं लागलं बापू.
कुठलं लागलं तर?
पाणी गेलं बापू, तांब भरून.
हा झाला, ओके ओके झाला आता.
बापू, तांब भरून दे.
तांब भरून बापू. हो पाणी आहे. हाय पाणी.
घ्या रे. चटणी नाही कशी? वाव. आ? काय खायचं? होय. किती घेऊन चटणी घेऊन.
दोस्तांनो, एक नंबर बघा, अंड्याच्या पोळ्या करायच्या होत्या, पण बायकोला म्हणलं नको पोळ्या. तुम्हाला सांगतो, ह्या बायकोनं टमाटर टाकलं नसल्यामुळे आपदा झाली आहे बघा. टमाटाचं घरचं झाड आहे, एका झाडाला इतकी टमाटा येते.
हलवायचं कधी येत नाही अहो.
इतकी टमाटा येते पण उपयोग नाही नसल्यावर.
कालवण कवा करू?
बाजारात ना आणा टमाटा. अहो असल्यावर महत्व कळत नाही ह्यांना.
नसल्यावर कळतं ना.
अवघड झालंय सगळं. बापू, तुला बी खायचं आहे का? हम्म? बापूला बी भुका लागली बघा. बापूचं व्यायाम कुठं आज कुठं सकाळी पण आता आलता फरडा तकड कोपरा आमच्या राहता तो. आणि आता बी.
मारताय पोरासनी.
हो बापू, व्यायाम चांगला झाला. आणू तर या आणू दोनदा पडली आहे ना बाप. या सकाळी आणू पडली ना, आता बाप पडला. म्हणू कुठे गेली? म्हणू कुठे गेली? म्हणलं बोलून आणायचं जेवायला का? वतलं बघा एक तांब्यावर पाणी.
हो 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 हो.
अगं सांडेल, कडेच पलती पडेल.
सांडत नाही तसं.
कोथिंबीरी पाक संपली का?
संपले.
अगं लावाय कोथिंबीर.
कशात लावायची? मकत लावू का?
डोंबेल लावायची.
मकाच्या रे म्हणजे उगवून येईल रे. चला रे पोरांनो.
मी आणले की भेंडीचं बी, देशी भेंडीचं बी, देशी गवारीचं बी.
कुठं आणलं?
ती आणलं नाही, अजून लावते. बापू ताप आलाय का?
तुम्हाला बी आलाय का बघा बरं तेवढा.
बापा उद्या कटिंग करू बापा.
नाही नाही, तुम्हाला ताप आलाय का?
हो.
काय झालं बापू रे? हा, काय पाहिजे?
त्याला मिठाच दिलं नाही म्हणतोय ती.
मिठाचं काढायचं ते नाही, मग काय कोंबड्या सोडायच्या ते मग काय करायचं?
परसाना पाहिजे.
मेवा पाहिजे. मग तुला नेमकं काय पाहिजे? हे नको, ते नको. हा काय कालवून मी म्हणजे ती नको दे, उकळू दे. वाव, पोळी नाही, कालवण केलं. पोळी करायची का तुला अजून? हं? काय ओके, कालवण केलं. ये बाया, दाखव तुला, ये. हा, अशी दाखव. हा, दिसतंय का? हाय का कालवण? थांब, हलवू. हा, हाय का अंड? हा, एवढीशी पोरीला विश्वास नाही देवा, काय करायचं? बघायला घेतलं तेव्हा खरं वाटलं हिला. <laughs> जा आता.
अजून उकाळलं नाही. आता उकाळलं की बसायचं जेवायला.
खायला बसायला.
मग काय, खोबऱ्या काय ही काढून ही ठेवायचं. किती खराब केलं.
खाऊ नका.
खराब झालं का?
खराब नाही.
तो आधी काढून ठेवलं असतं, काय झालं असतं?
खाऊ नका पण तुम्ही. भाकरी करायची त्याचं.
बापूला काय चपाती आहे ते, चपाती आवडते बापूला. बापू, ताट घे तुला. आता उकाळते लगेच. घे ताट तुला एक. चपाती ते खा.
चपाती खायचं.
हाय दे की.
है ना?
मग.
उकळायला आता. खावा. जरा टाकलं का नाही म्हणून
आता थोडं थोडं उकळी फुटायला लागली बघा थोडं. जशी मिनिटं जातील तसं बघा निबार उकळत आहे.
तुम्ही इथनं हलच नका आता जेवण केल्याशिवाय.
आता कशाला बाहेर आला तुम्ही?
बाहेरच ना.
आता जेवण करायचं आणि मग कोंबडं सोडायचं.
कोंबड्या सोडायला.
बापू आहे की.
फिरायला जात नाव का?
आता तू इथं कसं करत असले जाणार?
जावा की.
बर. हे लागलं बघा आता. आऊ उतू बघ.
होत जात नसतं. पीठ टाकल्यावर शक्यतो जातं, पण मीठ भरपूर असल्यावर जात नाही.
बापू झाले बघ तयार आता.
बसा जेवायला. हो का, आणून टोपले घेऊन बसली घाली.
घे, चपाती घ्या, चपाती घ्या. इथं बसा खाली.
ए, नॅपकिन आणा रे पोरांनो. भाकरी करा.
लागलं बघा रट्टा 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 शिजायला.
मटण.
नाद करते काय, यायच लागतंय मटण खायला. स्पेशलिस्ट मटण आहे.
होय. नाही नाही, मला काय भेटायचं स्पेशलिस्ट डॉक्टर, पण तुम्ही आता मटणच म्हणायला.
बिगर हाडकाच मटण आहे.
खावा मग. फुरकं मारू नका. तर मित्रांनो, या बुर्जीचं कालवण खायला.
अगं बुर्जी काय म्हणते ती याला?
बुर्जीचं कालवण.
सांडल खाली, दमान उतर. पोरांनो लांब व्हा, ताई तुमच्या अंगावर पाडल.